राज्यात थंडीचा कडाका काही भागात कायम आहे, तर दुपारचं तापमान काही भागात सरासरीपेक्षा जास्त दिसतंय. पुढील आठवड्यात राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मग या भागात पाऊस पडू शकतो का, याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. राज्यात सध्या तापमानात चढउतार सुरूच आहेत. महाराष्ट्रासह उत्तर भारतात थंडी टिकून आहे. उत्तर भारतात काही ठिकाणी किमान तापमान कायम दिसतंय. पुढील काळात हवामान कसं राहू शकतं याविषयी बोलताना हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे म्हणाले की पश्चिमी झंझावातामध्ये वर्षाचा शेवट थंडीने होणार आहे. कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात सकाळचं किमान तापमान बारा अंश सेल्सिअस तर मुंबईसह कोकणात सतरा अंश सेल्सिअसच्या आसपास असू शकतं. एकोणतीस डिसेंबरला उत्तर भारतातून येणाऱ्या पश्चिमी झंझावातातून जमिनीपासून उच्च पातळीवर थंडी आणि दक्षिण भारतातून महाराष्ट्रापर्यंत निम्न पातळीतून पोहोचणाऱ्या पूर्वझोती वाऱ्यांच्या मिलापातून मध्य महाराष्ट्रातील खानदेश, नाशिक, नगर ते सोलापूरपर्यंतच्या दहा जिल्ह्यांमध्ये तसंच धाराशिव आणि लातूर या बारा जिल्ह्यांमध्ये एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारी या तीन दिवसांदरम्यान ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळं काहीशी थंडी ओसरून उबदारपणा जाणवणार आहे. मध्य महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता फारच कमी आहे, पण पाऊस झालाच तर मध्य प्रदेश लगतच्या खानदेशातील शिरपूर, शहादा, चोपडा, यावल, रावेर तालुक्यांच्या तुरळक भागात किरकोळ पावसाची शक्यता जाणवतीये. मोठ्या पावसाची शक्यता नसल्याचंही खुळे यांनी सांगितलंय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.